ठाणे शहरातील नाल्यावर पार्किंग आणि फेरीवाल्यांचं पुनर्वसन करण्याचा निर्णय ठाणे महापालिकेनं घेतला आहे. त्यामुळे रस्त्यावरील पार्किंग आणि फेरीवाल्यांच्या अडथळ्यातून ठाणेकरांची काही प्रमाणात सुटका होण्याची शक्यता आहे. शहराच्या मध्यवर्ती भागात मोठमोठे नाले आहेत, ते उघडे असल्यानं त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कचरा टाकला जातो. त्याची वर्षातून एकदा सफाई केली जाते, परंतु बंदिस्त नाले असतील तर कचरा टाकण्याचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पालिका प्रशासनानं मुख्य एकोणीस नाले बंदिस्त करून त्यावर पार्किंग किंवा फेरीवाल्यांचं पुनर्वसन करण्याचा निर्णय घेतला आहे. ठाणे शहरातील प्रभात सिनेमा येथील नाला बंदिस्त आहे, तिथे सध्या फेरीवाले धंदा करतायत. तर केविला येथील नाला बंदिस्त करून तिथून कळवा इथे जाणारा रस्ता तयार केला जातोय. कळवा इथे रेल्वे भागातील रस्ता बंदिस्त करून तिथून खारेगाव येथील नागरिकांना कळवा रेल्वे स्टेशनकडे जाणारा रस्ता तयार करण्यात आला आहे. तसाच प्रयोग शहरातील इतर नाल्यांवर करण्यासाठी आराखडा तयार करून त्याच्या अंमलबजावणीसाठी राज्य शासनाकडे पालिका अनुदान मागणार आहे. राज्य शासनानं अनुदान मंजूर केल्यास शहरातील एकोणीस मुख्य नाले बंदिस्त केले जाणार आहेत. दाटीवाटीच्या क्षेत्रातील नाल्यांवर पार्किंगची सोय करण्यात येणार आहे. तर बाजारपेठ असलेल्या भागातील रस्त्यावर फेरीवाल्यांचं पुनर्वसन करून तो भाग फेरीवाला क्षेत्र जाहीर केला जाणार असल्याचं पालिका आयुक्तांनी स्पष्ट केलं. त्यामुळे रस्त्यावर बसणाऱ्या फेरीवाल्यांची संख्या कमी होऊन रस्ता ठाणेकरांना मोकळा मिळणार आहे.